टप्पू शेठ, खाली यायचं नाही काय? कधी गेला काय हाय ही? आता उठले ते, हे दुपारी गेलेले.
हा हा
अनन्या गेली आता, गेली अनन्या. ये खाली, बाल्कनीत बसलाय जाऊन. आ ये खाली. तिला तिला वाकून बघते तिथून, है ना? ये सुबू, काय नाही करत अरे ये ती. अनन्या बोट दाखवायची ना तुला. टप्प्या तर तिला मारायचा. गेली आणू गेली. ये खाली आता. ये माय, ये सुबड्या. ऐ सुबा, ऐ काय लय घाबरट आहेत हे. झाले का आता दोन तिसरा दिवस आहे की जोडी बघा. दोन तीन दिवस झालं वरीच बसले तर अटकून. रातच्याला खाली येतात रात्रीचं. <laughs> साबण आहे साबण. कसं बसलं आयटीत पाय सोडून. ए टपू शेठ, आहे का?
ते
ते बघलाले बसून, त्याच्या डोळ्यावरची झापण नाही गेली अजून. डोळे मिसमिस करत.
भू काय
एवढं झोप का आता रातभर जागरण आहे, हाय का?
भू
आरोळ्यातच बसतोय मी खिडकीत. ह्याला आवाज दे, त्याला आवाज दे, मामा मामा चालूच असतंय. है ना? ए सुबा, सुबडे, ये खाली बर. या खाली जरा पाय मोकळे करा.
बू
ये. हिने तर मला फटका हाणलाय सकाळी, चट करून हाणलाय. तिनं बोट दाखवला अनन्याने आणि माझ्या हातावर हाणलं.
थांब
बघा, मला ऐकायला येत नाही, मी तिकडं तोंड करून बसले. तुम्हाला काय बोलायचं आहे ती बोला.
बू.
<laughs> वरतीच बसून खाणं. हे काय प्लेट ठेवलंय तिथं, तिथंच खाऊन तिथंच. ये खाली. हे अरे लय सुन वाटते, खाली खेळत नाही तुम्ही. आणू गेली आता. टपू, अनन्या गेली की
दरवाजा खोलायचा बघ.
तीच खवळते.
चढते बघ.
हम्म ये ये, ये. ते दार उघडलं. हम्म. काय नाही, बघते कसं वाकून येईल आता खाली, सांगता येत नाही.
बघताय दोघं वाकून.
<laughs> कावळ झाले, दार खोललंय ना.
टप्या, अरे त्याचा होश नाही. टप्या.
बाहेर लक्ष दाराकड. ये खाली, दार उघडलं, ये ये, चल उतर खाली. अकरा वाजत आले तर वरीच बसलेत लटकून.
आई.